नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आणि जे विद्यार्थी अद्यापपर्यंत प्रवेश घेण्यापासून वंचित राहून गेलेले आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने विशेष फेरीचं आयोजन हे करण्यात केलेलं आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 11वीची संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये विशेष फेरी नेमकी काय आहे त्याची माहिती मिळवणार आपण आहोत, त्याची मुदत काय आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमधून त्याबद्दल माहिती मिळवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी मी नवीन प्रकारची माहिती अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो, काय आहे नेमकं हे महाराष्ट्र शासनाच्या संबंधित विभागाचं प्रकटन. शिक्षण संचालनालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जे काही त्या ठिकाणी जाहीर प्रकटन प्राप्त झालेलं आहे इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 बाबत, त्याच्यामध्ये आतापर्यंत झालेले सगळे प्रवेश ह्याची सगळी संपूर्ण डिटेल माहिती सुरुवातीला दिलेली आहे. किती कॉलेजेसने हे प्रवेश क्षमता किती होती, त्याच्यानंतर त्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. एकूण 14,55,945 विद्यार्थ्यांनी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे आणि त्याच्यापैकी 12,03,416 विद्यार्थ्यांनी आतापर्यंत प्रवेश निश्चित केलेला आहे. म्हणजे जेवढ्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली त्याच्यामधून सुद्धा अजून जवळपास 2 लाख विद्यार्थी हे प्रवेश घेण्यापासून लांब आहेत किंवा कुठेतरी त्यांनी दुसऱ्या ठिकाणी प्रवेश घेतलेले असतील, पॉलिटेक्निक, ITI किंवा इतर ठिकाणी. आत्ताच जी काही ओपन टू ऑल ही फेरी संपली, या फेरीमध्ये विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी करणे, भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करणे, त्याच्यानंतर जे काही विद्यार्थी आत्ता पुरवणी परीक्षा जी काही जुलैमध्ये झालेली होती त्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेत त्या विद्यार्थ्यांना अर्ज भरणे, प्राधान्यक्रम नोंदवणे यासाठी सुविधा 4 आणि 5 ऑगस्ट 2025 मध्ये देण्यात आलेली होती. या दोन दिवशी देण्यात आलेली होती. यामध्ये एकूण कॅप फेरी अंतर्गत जवळपास 3,81,400 विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम अंतिम केलेले आहेत आणि या फेरीमध्ये जे काही मॅनेजमेंट कोटा वगैरे असेल त्याच्यामध्ये 2,22,855 इतक्या विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम अंतिम केलेले आहेत.
जे अल्पसंख्याक कोटा आहे, मायनॉरिटी कोटा, त्याच्या अंतर्गत 8,431 विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम अंतिम केलेले आहेत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं, सगळ्यात कमी कला शाखेसाठी 96,003 विद्यार्थ्यांना, वाणिज्य शाखेसाठी 77,447 विद्यार्थ्यांना आणि विज्ञान शाखेसाठी 1,75,334 विद्यार्थ्यांना प्रवेश अंतिम करण्यात आलेला आहे. कॉलेज देखील त्यांना अलॉटमेंट झालेले आहे. त्यानंतर 5 ऑगस्ट 25 पर्यंत ज्यांनी प्राधान्यक्रम, कॉलेजचा प्रेफरन्स अंतिम केलेले जे काही होते, 3,81,420 विद्यार्थ्यांपैकी 3,48,784 विद्यार्थ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार त्यांनी ज्या काही कॉलेजला प्रेफरन्स दिलेले होते त्याच्यानुसार त्या त्या महाविद्यालयांमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये अलॉटमेंट करण्यात आलेली आहे. ओपन टू ऑल ही फेरी 11 ऑगस्ट 2025 पर्यंत संपली आणि त्याच्यामध्ये एकूण 3,24,761 विद्यार्थ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रवेश निश्चित केलेत. त्यामध्ये कॅप फेरीसाठी एकूण 3,19,582 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केलेले आहेत आणि कोटामध्ये 5,179 विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित केलेले आहेत. या तक्त्यावरून त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती ही दिसते आहे, कोणत्या विभागामध्ये किती विद्यार्थ्यांनी कॅप प्रवेश आणि कोटा प्रवेशामध्ये प्रवेश घेतलेले आहेत, एकूण प्रवेश किती झालेले आहेत. ओपन टू ऑल फेरी 11 ऑगस्ट 2025 रोजी ही संपलेली आहे आणि 12 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणाऱ्या विशेष फेरीचं, म्हणजे आजपासून शासनाने जे जे विद्यार्थी अद्याप प्रवेश घेण्यापासून वंचित आहेत त्यांना विशेष फेरीचं आयोजनासाठी, म्हणजे त्यांना प्रवेश मिळावा यासाठी विशेष फेरीचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे शासनाचं धोरण असं आहे की एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये आणि त्यासाठी या विशेष फेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 12 ऑगस्ट आणि 13 ऑगस्ट हे 2 दिवस नवीन नोंदणी करणं, भाग 1 भरला असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं आणि कनिष्ठ महाविद्यालयाने त्यांच्या इच्छेनुसार व्यवस्थापन कोटा, मॅनेजमेंट कोटा आणि मायनॉरिटी कोटा हा जर समजा त्यांना समर्पित करायचा असेल, प्रत्यर्पित करायचा असेल, ते कोटा जो काही आहे तो जर शासनाला सरेंडर करायचा असेल तर ते त्यांच्या इच्छेनुसार करू शकतात. 14 ऑगस्ट 25 विशेष फेरी सायंकाळी 5 वाजता पोर्टलवर रिक्त जागा प्रदर्शित होतील, अशा प्रकारची माहिती या प्रकटनामध्ये दिलेली आहे. दिनांक 15 ऑगस्ट 25 ते 17 ऑगस्ट 25 विशेष फेरी, या फेरी अंतर्गत विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी करणं, भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करणं, राज्य मंडळाच्या पुरवणी परीक्षा उत्तीर्ण म्हणजे जी ATKT होते त्या विद्यार्थ्यांसाठी नवीन नोंदणी आणि प्रवेश अर्ज भाग 2 मध्ये प्राधान्यक्रम नोंदवणं, हा जो काही भाग आहे तो 15 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट 2025 याच्यामध्ये सुरू राहणार आहे. विशेष फेरी या फेरी अंतर्गत विद्यार्थ्यांना <clears throat> त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार, म्हणजे ते विद्यार्थी ज्या ज्या कॉलेजला प्रेफरन्स देतील त्याच्यानुसार अलॉटमेंट याद्या दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता या जाहीर होतील पोर्टलवर आणि विशेष फेरीमध्ये अलॉटमेंट झालेल्या विद्यार्थ्यांना मग 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजलेपासून तर 20 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत या जे काही अलॉटमेंट झालेल्या संबंधित कनिष्ठ महाविद्यालय आहेत त्याच्यामध्ये प्रत्यक्ष हजर राहून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. अशा पद्धतीने एक विशेष फेरीचा अजून एक जो काही चान्स आहे तो विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. आजच्या या प्रकटनावरून आपल्याला असं निदर्शनास येतं. आणि म्हणून जे जे विद्यार्थी राहून गेलेले असतील किंवा ज्या ज्या कनिष्ठ महाविद्यालयांना असं वाटत असेल की हे विद्यार्थी अद्यापपर्यंत प्रवेश प्रक्रियेपासून लांब आहेत, तर त्या त्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली प्रकारची संधी आपल्याला शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर अशा पद्धतीची प्रोसेस पूर्ण करून आपला प्रवेश निश्चित करावा असं त्या ठिकाणी इथं म्हटलेलं आहे. त्या ठिकाणी थांबूया. पुन्हा त्या ठिकाणी नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.